नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. अरबाज धारीवाला यांची Digras शहर काँग्रेस कमिटीच्या शहर अध्यक्षपदी नियुक्ती. माणिकराव ठाकरे यांनी दिले नियुक्तीपत्र. Digras शहर काँग्रेस कमिटीच्या अध्यक्षपदी अरबाज धारीवाला यांची नियुक्ती करण्यात आली आहे. आज दिनांक 31 जानेवारी रोजी माजी मंत्री माणिकराव ठाकरे यांनी अरबाज धारीवाला यांना नियुक्तीपत्र दिले. अरबाज धारीवाला यांची नियुक्ती होताच त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव होत आहे.
इक्बाल धारीवाल, ताजनगर, Digras, जिल्हा यवतमाळ. आपणास कळवण्यात येते की Digras तालुका शहर अध्यक्षपदी आपली निवड करण्यात आलेली आहे, तरी आपण दिलेल्या जबाबदारी पार पाडाल आणि पुढील वाटचालीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, अभिनंदन. प्रफुल्ल खुशालराव मानकर, अध्यक्ष, जिल्हा काँग्रेस कमिटी यांनी अरबाजी धारीवाल यांची नियुक्ती Digras शहराच्या अध्यक्षपदी केलेली आहे.
धन्यवाद साहेब.
मी सुद्धा त्यांचं मनापासून अभिनंदन आपल्या सर्व कार्यकर्ते.
अखिल भारतीय काँग्रेस कमिटीचे ज्येष्ठ नेते, आमचे नेते, माननीय माजी मंत्री माननीय माणिकराव ठाकरे साहेब यांच्या हस्ते आज माझी Digras शहर काँग्रेस अध्यक्षपदी निवड झाली आहे. त्याबद्दल मी त्यांचा तसेच जिल्हा तथा तालुका काँग्रेस कारिणीचा आभारी आहे. त्यांना धन्यवाद व्यक्त करतो. साहेबांनी जे माझ्यावर विश्वास दर्शविला, निश्चितच मी Digras शहरामध्ये काँग्रेस पक्षाला बळकट करण्यासाठी प्रयत्नशील राहील. त्याला पक्षाला शहरामध्ये मजबूत करू. तसेच युवा नेतृत्व राहुलभाऊ ठाकरे यांच्या मार्गदर्शनामध्ये Digras शहराच्या नागरिकांच्या जे समस्या असतील त्यासाठी आम्ही सतत लढा देत जाऊ. काँग्रेस पक्ष हा दिग्रसकरांच्या सोबत सतत राहिलेला आहे व समोरसुद्धा राहणार आहे, अशी मी शहर अध्यक्ष या नात्याने गवाही देतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याचे अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.